नमस्कार शेतकरी मित्रांनो मी तुमचा मित्र विकास शॉळ कस्मादे परिसरातील आधुनिक शेतीकडे एक पाऊल म्हणून ओळख असणारे आपल्या कसमादी परिसरात पहिल्यांदाच मल्चिंगवर कांदा लागवड करणारे शेतकरी भाऊसाहेब बाळकृष्ण महाले राहणार मालपाटणे यांच्या शेतात आपण आता उभा आहोत शेतकरी मित्रांनो तर त्यांनी आपली कांदा समर्थ गुलाबी व्हरायटी लागवड केलेली होती तर आता आपण त्यांच्याकडनं त्यांचा परिचय व त्यांनी किती क्षेत्र लागवड केली होती व त्यांना व्हरायटी कशी वाटली आणि मल्चिंगमुळे कोणत्या गोष्टींचा कसा फायदा होतो ते आता आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ दादा नमस्का। नमस्कार नमस्कार तुमचं नाव सांगा माझं नाव बाबूसाहेब रवी बाळकृष्ण महाले बरं तुम्ही यावर्षी कुठली व्हरायटी लागवड केली होती समर्थ गुलाबी समर्थ गुलाबी वरायटी लागवड केली होती तर तुम्ही मलचिंगवर लागवड केली होती हो लागवड केली मी तरी असं म्हणतो की आपल्या देवळा तालुक्यात आणि कसमाजे परिसरातील तुम्ही पहिले शेतकरी मला दिसत आहेत की मल्चिंगवर लागवड केली पहिले शेतकरी हा हा तर तुम्ही किती एकर क्षेत्र लागवड केले वीस गुंटेला वीस गुंटे लागवड केली तर बेड पाडले हो चारचा बेड आहे त्याच्यानंतर बेड काढून सोडायची डबल नळी टाकलेले बार कागद टाकून आणि कांदा लागवड केलेली मल्चिंग वर तुम्ही लागवड केलेली हो तर तुम्हाला मल्चिंग वर लागवड करण्याचा एक असं नवीन फायदा काय वाटला नवीन फायदा असा की कांदा भी एकदम चांगला निघालेला आहे आणि शंभर ते एकशे दहा वीस वीस गुंठ्यामध्ये पूर्ण गॅरंटी आहे आणि लिक्विड वगैरे सोडले आणि कलर पण एकदम छान आलेला आहे तर शेतकरी मित्रांनो बघा तुम्ही त्यांनी वीस गुंठा क्षेत्र लागवड करणार आहे तुम्ही बघू शकता आत्ता माल हार्वेस्टिंग चालू आहे मल्चिंगवर कांदा एकदम अतिशय कलरला तुम्ही बघू शकता अतिशय उत्कृष्ट कलर आलेला आहे असं त्यांनी कांदा काढलेला आहे आणि त्यांना वीस गुंठ्यात एकशे दहा ते शंभर क्विंटल माल अपेक्षित आहे आणि शंभर टक्के तेवढे माल निघणार आहे शेतकरी मित्रांनो तुम्हाला पुढच्या सीझनला लागवड करायची असेल दादां त्यांनी त्या समोर तो गुलाबी व्हरायटी लागवड केली आहे मल्चिंगवर आणि तुम्ही पण लागवड करू शकतात तर या वर्षी तुम्ही किती किलो बियाणे घेतलं होतं या वर्षी मी तीनच किलो घेतल होतं किलो मध्ये मी जाऊ जवळ एकरभर लावलेले एकरवर वी वीस गुंठे सपाटीला वा वाफ्यामध्ये आणि वीस गुंठे मल्चिंग पेपर वरती तुम्हाला जी सपाटीला लागवड केली आहे आणि मल्चिंग वर लागवड केली ते काय फरक जाणव वीस गुंठे सपाटीमध्ये काही मी निघालेलं आहे मला याच्या याच्यामध्ये तीन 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 एक टाक्टर निघाले असतं ॲव्हरेज याच्या मल्चिंगमुळे ॲव्हरेज चांगलं निघ चांगलं तर नियंत्रण निंदायची गरज झाली नाही परत फॉर फॉर माराची गरज आलेली नाही तर हा एक चांगला आहे काय सांगू शकता हे सांगू शकता की मी सुद्धा मध्ये गुलाबाबी लावलेली तुम्ही पण लावा माझी आहे मलचिंग मलचिंगला लावा अजून जास्त उत्पन्न नाही गेल आपलं कमीत कमी असं धन्यवाद